नमस्कार मित्रांनो, मी Uday lad पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल Risingstar parbhaniवर व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कुक्कुटपालक बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. हो मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की आता गावरान कोंबडीच्या लहान पिल्लांची चोच कापावी अथवा नाही. सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल की गावरान कोंबडीच्या लहान पिल्लाची चोच कापावी अथवा नाही. आता हा जो प्रश्न आहे मित्रांनो, हा तुम्हाला पडलाय आणि हाच प्रश्न मला सुद्धा पडलाय. आज भारतवर्षातील सामान्य कुक्कुटपालक बांधव या ठिकाणी विचारतोय की सध्याच्या कंडिशनला गावरान कोंबडीच्या लहान पिल्लाची चोच कापावी अथवा नाही. आता हा प्रश्न का निर्माण झाला हे प्रथम बघा. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय की गावरान कोंबड्यांची जी लहान पिल्लं असतात तर त्यांची चोच कापली नाही मित्रांनो तर काय होतंय की हे एकमेकांना काय करतात, टोचा मारतात, लढतात, झगडतात आणि त्याच्यापैकी एखादं जरी पिल्लू जखमी झालं तर सगळेजण त्याच्यावरती अटॅक करतात आणि त्याला मारून टाकतात. आता याच्यामुळं आपल्या फार्मचा मॉर्टिलिटी रेट वाढतो, बरोबर आहे. मग अशा परिस्थितीमध्ये जर आपण चोच कापली तर त्या ठिकाणी ही जी लहान पिल्लं आहेत ती आपापसात त्या ठिकाणी लढणार नाहीत, झगडणार नाहीत आणि एकमेकांना टोचा मारणार नाहीत. आणि टोचाच मारल्या नाहीत तर जखमी होणार नाहीत आणि जखमी झालं नाही तर आपल्या फार्मचा मॉर्टिलिटी रेट 100% कमी राहणार. म्हणून या ठिकाणी आता आपण प्रश्न विचारला की सर तुम्हीच सांगा की गावरान कोंबडीच्या लहान पिल्लाची चोच कापावी अथवा नाही. तुमच्या मनातील या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं उत्तर आज घ्यायचंय की गावरान कोंबडीच्या लहान पिल्लाची चोच कापायची अथवा नाही. आता या प्रश्नाचं उत्तर घ्यायचं म्हटलं तर व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना मनापासून आवडणार झाला, त्याच्यामुळे या व्हिडिओला इथंच लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी नक्की शेअर करा. आणि शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर लिंक शेअर करा. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला मी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सगळ्यांना बघा मी आपलं मानले आणि आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानत राहणार. आणि आपण देखील मला आपला आणि घरातील सदस्य या ठिकाणी मानत असाल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस या, तिथं आल्यानंतर दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हाच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला घंटीला घंटीला टच करून आल्या नोटिफिकेशनला ऑन करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना इथं सतत मिळत राहतो.
तर बघा मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवाचा सर्वात महत्त्वाचा सवाल की गावरान कोंबडीच्या लहान पिल्लाची चोच कापावी अथवा नाही. सध्याच्या कंडिशनचा हा जो सर्वात महत्त्वाचा सवाल आहे की गावरान कोंबडीच्या लहान पिल्लाची चोच कापावी अथवा नाही, म्हणजे कापलं तर काय होणार, नाही कापलं तर काय होणार, कापणं फायद्याचं का त्या ठिकाणी आपण नाही कापलं हे फायद्याचं, ह्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर जाणून घ्यायचे. मी या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर तुम्हाला देणार, प्रत्येक गोष्ट समजावून सांगणार. पण तत्पूर्वी आपल्या सर्वांसाठी आनंदाची वार्ता घेऊन आलोय की आम्ही Risingstar parbhani अंतर्गत ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राम सुरू केलाय, ज्याच्यामध्ये उत्पादनापासून विक्रीपर्यंत सखोल मार्गदर्शन मिळते. तुमचं जे म्हणणं होतं की गावरान कुक्कुटपालनास सांगणारा कुणी नाही, समजावणारा कुणी नाही, तर याच प्रश्नाला अधोरेखित करून आता चांद्यापासून बांध्यापर्यंतचा कोणताही कुक्कुटपालक बांधव थेट आमच्या रायझिंग स्टार परभणीच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये जॉईन होऊ शकतो. आणि नुसतं जॉईन होऊ शकत नाही तर उत्पादनापासून विक्रीपर्यंत मार्गदर्शन प्राप्त करून या व्यवसायातून 100% लाखोंचा निव्वळ नफा देखील प्राप्त करू शकतो. आता मग Risingstar parbhani online training प्रोग्राममध्ये आपली कशी कशी मदत करणार ते प्रथम समजावून सांगतो. तर बघा मित्रांनो, आम्ही उत्पादनापासून विक्रीपर्यंत मदत करतो. तर याच्यामध्ये प्रामुख्यानं काय करतो मित्रांनो आम्ही, की गावरान कोंबड्या आणि गावरान पिल्लं म्हटले की यांच्यावर सर्वात जास्त खर्च होतो खाद्यावरती. आणि गावरान कोंबड्यांचा आणि गावरान पिल्ल्यांचा खाद्य खर्च आम्ही 80% कमी करून देतो. त्याचबरोबर मित्रांनो, गावरान कोंबडी आणि गावरान पिल्लं सुरक्षित ठेवायची म्हटलं तर आदर्श शेड असायला हवा, कारण उन्हाळा, हिवाळा, पावसाळा बदलणारं वातावरण कोंबड्यांसाठी त्या ठिकाणी असहज असते. त्याचबरोबर मित्रांनो, रानमांजर, रानबोका म्हणजे जंगली पशु प्राणी यांचाही त्रास आपल्या कोंबड्यांना होऊ शकतो, म्हणून शेड मजबूत असावा. मग आम्ही समजावून सांगतो की गावरान कोंबड्यांसाठी, गावरान पिल्लांसाठी आदर्श शेड कसा असायला पाहिजे आणि हा शेड कमीत कमी भांडवलात, कमीत कमी जागेत कशा पद्धतीने तयार करायचा की ज्याच्यामुळे एकतर भांडवल कमी जाईल, जागा कमी लागेल आणि कमीत कमी जागेत जास्तीत जास्त कोंबड्या आणि जास्तीत जास्त पिल्ले बसतील, ज्याच्यामुळं तुमच्या पैशाची बचत होईल, वेळेची बचत होईल, जागेची बचत होईल आणि याच्यामुळं मित्रांनो तुम्हाला सुरुवातीला लागणारा खर्च 100% कमी होऊन जाईल. त्याच्यानंतर मित्रांनो, गावरान कोंबडी आणि गावरान पिल्लं या ठिकाणी यांच्यावरती सर्वात महत्त्वाचा एक गोष्ट त्या ठिकाणी विचार करावी लागेल की यांच्यावर येणारे आजार. जर गावरान कोंबडीचं आणि पिल्लांचं लसीकरण आपण योग्य वेळी केली तर अडचण भासेल का? अजिबात नाही. पण हे आपल्याला माहीतच नाही. तर मित्रांनो, आम्ही आपल्याला समजावून सांगणार आणि आपल्या करवी गावरान कोंबडीचं आणि गावरान पिल्लांचं लसीकरण वेळोवेळी करून घेणार.
त्याचबरोबर मित्रांनो, लसीकरण करून सुद्धा आपल्या गावरान कोंबडीवर आणि पिल्लांवरती आजार आले तर तात्काळ कोणता उपाय करायचा, कोणता औषध द्यायचं याबद्दल मार्गदर्शन केलं जाईल. आणि त्याचबरोबर मित्रांनो, पिल्ले काढणाऱ्या मशीनचा वापर करून जास्तीत जास्त पिल्ले उत्पादन तयार करणं आणि तयार होणारी जी पिल्ले आहेत मित्रांनो त्यांची ब्रूडिंग, फीडिंग, वॅक्सिनेशन हे सगळं सगळं आम्ही तुम्हाला सांगणार, ज्याच्यामुळं तुम्हाला लहान पिल्लू मोठी कोंबडी आणि कोंबडा बनवेपर्यंत काहीही अडचण येणार नाही. आणि सरते शेवटी आपल्यापाशी तयार होणारी गावरान कोंबडी, गावरान कोंबडा, गावरान अंडी, गावरान पिल्लं यांच्या विक्रीसाठी सुद्धा आमच्याकडून जेवढं होईल तेवढं सहकार्य आणि सपोर्ट केला जातो. तर मित्रांनो, अशा पद्धतीनं आपण उत्पादनापासून विक्रीपर्यंत मार्गदर्शन त्या ठिकाणी प्राप्त करून Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील होऊन लाखोंचा निव्वळ नफा कमावू शकतात. मग Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये कसं सामील व्हायचं तर लक्षात घ्या, Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील होण्यासाठी तुम्हाला लखन सरांना कॉल करावा लागेल. लखन सरांचा मोबाईल नंबर आहे 8421826262. लखन सरांना एकदा कॉल केला की लखन सरांना सांगा की आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचे. लखन सर तुम्हाला मग व्हॉट्सअप नंबर 8421826262वर तुमचं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायला सांगतील. एवढं तुम्ही पाठवलं की तुम्हाला लखन सर मग माझा फोनपे गुगल पे नंबर जो की 8265088460 म्हणजे 8265088460 पाठवले. यावर आपल्याला काय करायचं मित्रांनो, 500 रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. एवढं केलं की मित्रांनो आपलं रजिस्ट्रेशन होईल आणि आपलं रजिस्ट्रेशन झालं की मित्रांनो अवघ्या 500 रुपयाच्या मासिक शुल्कावरती उत्पादनापासून विक्रीपर्यंत मिळणाऱ्या मार्गदर्शनामुळे आपल्या लाखोंचा निव्वळ नफा कमवण्यापासून कुणीच वंचित करू शकणार नाही. त्यामुळे मित्रांनो, खरंच गावरान कुक्कुटपालन करायचं असेल आणि या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा असेल तर आजच Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये 100% सामील व्हा. त्यासाठी संपर्क साधा लखन सरांना, नंबर आहे 8421826262. तर मित्रांनो, आता आपल्या मुख्य प्रश्नाकडे वळूया की गावरान कोंबडीच्या लहान पिल्लांची चोच कापावी अथवा नाही. मुद्दा काय मित्रांनो, की गावरान कोंबडीची जी लहान पिल्लं असतात ती आपापसात लढतात, झगडतात, एकमेकांना टोचा मारतात आणि टोचा मारल्यानंतर पिल्लू जखमी होते. जखमी झाल्यावर सगळे त्याच्यावर अटॅक करतात, त्या पिल्लाला मारून टाकतात. मग अशा परिस्थितीत ही समस्या आजच्या घडीला जास्त प्रमाणात का दिसून आली तर लक्षात घ्या, आजकाल आपण मशीनमधून पिल्लं काढायलो म्हणजे त्यांना त्या ठिकाणी कृत्रिम माता द्यायलो, म्हणजे त्यांना सांभाळणारी आई शिल्लक राहिली नाही, म्हणून यांना वळणच नाही. त्यामुळे ते काय करतात, आपसात लढतात, झगडतात, भांडतात, एकमेकाला टोचा मारतात. त्यांना त्या ठिकाणी करायला कोणी प्रवृत्त करत नाही, परंतु असं घडतंय ना मित्रांनो. मग अशा परिस्थितीमध्ये मित्रांनो आपण जर चोच कापली तर या ठिकाणी स्वाभाविक आहे की ते आपापसात त्या ठिकाणी लढणार कमी, झगडणार कमी, आपापसात टोचा मारणार नाहीत, पिल्लांना जखमा होणार नाहीत आणि पिल्लं आपोआप मरणार नाही, म्हणजे मॉर्टॅलिटी कमी होईल. मग चोच कापावी अथवा नाही. आता चोच कापण्याचा हा फायदा आहे, पण एक नुकसान आहे.
की जर गावरान कोंबडीच्या लहान पिल्लाची चोच कापली तर भविष्यामध्ये काय प्रॉब्लेम होणार, की मग हा जो पक्षी आहे तो गावरान आहे का नाही याच्यावरती प्रश्नचिन्ह निर्माण होणार, म्हणजे आपली मार्केट खराब होणार. म्हणजे एकीकडे आड आहे तर दुसरीकडे विहीर आहे. मग अशा परिस्थितीत काय करावं ते समजावून सांगतो मित्रांनो. आपली गावरान कोंबड्यांची लहान पिल्लं जर आपापसामध्ये लढतात, झगडतात, टोचा मारतात तर एक काम करा, त्यांचं त्या ठिकाणी 10व्या 12व्या नाही 15व्या दिवशी जन्मल्यापासून तर चोच कट करा, काय प्रॉब्लेम नाही, पण थोडीशी कट करा. नकळत नेलकटर घ्यायचं, थोडीशी चोच कट करायची, वरचा शेंडा कट करून टाकायचा मित्रांनो, आणि त्याच्यामुळे एक शेप पण चांगला येईल. त्यानंतर दुसऱ्या दिवशी कॅसॉल हे औषध देऊन टाकायचं, दिलं तर यामुळं काय होईल की महिनाभर तर ते काय अडचण देणार नाही. त्याच्यानंतर काय करायचं मित्रांनो की आपण एक महिना कंप्लीट झाला, ब्रूडिंग वगैरे ह्याची व्यवस्थित झाली, तर त्याच्यानंतर काय करायचं की 10 बाय 10चा एक खड्डा तयार करायचा बाहेर, 2 फूट खोलीचा असावा. याच्यामध्ये जे कुजलेलं शेणखत आहे ते आणून टाकायचं. चहू बाजूंनी काय करायचं मित्रांनो, एक घर तयार केल्यासारखं हिरवी नेट लावायची आणि वरून काय करायचं त्या ठिकाणी हिरवी नेटच लावून टाकायची. आणि मग अशा असणाऱ्या नेटमध्ये पूर्ण पॅक करून घ्यायचं खालून, म्हणजे मुंगूस वगैरे आतमध्ये येऊ नये. आणि या परिस्थितीमध्ये काय करायचं मित्रांनो, आपण या कुजलेल्या शेणखतावरती दिवसभर या पिल्लांना सोडून द्यायचं. याच्यामुळे काय होणार, पिल्लं चोचीच्या माध्यमातून फक्त त्या ठिकाणी शेणखताला उकरणार, त्यातील किडे मुंगे अळी गांडूळ खात राहणार. याच्यामुळे ते व्यस्त राहणार, त्यांची चोच व्यस्त राहणार, त्यामुळे ते आपापसात टोचा मारणार नाहीत. एकदा त्यांची सवय बंद झाली की पुन्हा अजिबात आपल्याला टेन्शन राहणार नाही. म्हणून लक्षात घ्या मित्रांनो, गावरान कोंबडीच्या लहान पिल्लांची चोच 10व्या 12व्या दिवशी थोडीशी कट करा, हा नाईलाज आहे आपला. आणि त्याच्यानंतर काय करा मित्रांनो की हे कुजलेले शेणखत आहे याच्यावरती या पिल्लांना एक महिना झाल्यावर सोडून द्या. साईडनं नेट वरून नेट करा, म्हणजे त्यांना डायरेक्ट ऊन लागणार नाही, डायरेक्ट पाऊस लागणार नाही, डायरेक्ट थंडी वाजणार नाही आणि बाहेरच्या वातावरणाशी जुळवून घ्यायला मदत होईल. तर मित्रांनो, प्रत्येक समस्येचं सोल्युशन असते, परंतु ते सोल्युशन योग्य पद्धतीनं आपल्याला त्या ठिकाणी जे आहे ते काढून त्याचा वापर करावा लागतो. म्हणून लक्षात घ्या मित्रांनो, फक्त चोच कट करणं हा या ठिकाणी उपाय नाही, तर थोडीशी चोच कट करायची आणि थोडंसं कुजलेल्या शेणखताचा वापर करून जर आपण या ठिकाणी गावरान कोंबडीच्या लहान पिल्लांचं योग्य पद्धतीनं पालनपोषण केलं तर मला वाटते तुमच्यासमोर कसल्याही प्रकारची समस्या उद्भवणार नाही. मित्रांनो, ही खूप छोटी गोष्ट आहे पण खूप महत्त्वाची आहे, कारण मी पाहतो की बऱ्याच कुक्कुटपालक बांधवाचे लहान पिल्लं टवटवीत असतात, पण त्या एका समस्येमुळे ते पिल्ली दगावतात. मग या समस्येतून स्वतःची सुटका करायची असेल तर 10व्या 12व्या दिवशी थोडीशी चोच कट करा आणि एका महिन्यानंतर कुजलेल्या शेणखतावरती पिल्लांना सोडा, तुम्हाला टोचा मारण्याच्या समस्येतून 100% मुक्तता मिळेल. त्याचबरोबर मित्रांनो, आपण टोमॅटो जे स्वस्त मिळाली तर त्याला कट करायचं आणि त्याच्यावरती मीठ लावून जर 4 फोडी करून दिल्या तर यामुळे सुद्धा या समस्येमध्ये आपल्याला फरक दिसतो. आणि त्याचबरोबर मित्रांनो, गिरणीखालचं जे वेस्टेज पीठ आहे ते आणा मित्रांनो, छोटे छोटे गोळे तयार करा, त्यात थोडं गुळ पाणी मिसळा आणि ते देऊन टाका यांना, त्यामुळे सुद्धा त्यांची चोच बिझी राहते आणि अडचणी समाप्त होतात.
तर मित्रांनो, हा जो व्हिडिओ होता हा व्हिडिओ फार महत्त्वाचा होता आणि ही जी माहिती ती अत्यंत महत्त्वाची आहे आणि अशीच बारीक सारीक माहिती मी माझ्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये समजावून सांगतो. आणि यामुळं जे कुक्कुटपालक बांधव आहेत मित्रांनो, आज माझ्या मार्गदर्शनामुळे या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करत आहेत. कुठंतरी आपल्याला सुद्धा वाटत असेल की मी गावरान कुक्कुटपालन करावं तर याच्यातून लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करावा. तर अशा परिस्थितीत मित्रांनो, आपण सुद्धा Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील होऊन या ठिकाणी उत्पादनापासून विक्रीपर्यंत मार्गदर्शन प्राप्त करून लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करू शकता. Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील होण्यासाठी संपर्क साधा लखन सरांना, ज्यांचा नंबर आहे 8421826262. लखन सरांना सांगा की आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचे. मग लखन सर तुम्हाला व्हॉट्सअप नंबर 8421826262 स्वतःचं नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायला सांगतील. एवढं केलं मित्रांनो की लखन सर आपणास माझा फोनपे गुगल पे नंबर 8265088460 म्हणजे 8265088460 देतील. यावर 500 रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवा. एवढं केलं की रजिस्ट्रेशन होईल मित्रांनो. अवघ्या 500 रुपयाच्या मासिक शुल्कावरती उत्पादनापासून विक्रीपर्यंत मार्गदर्शन मिळेल, ज्यामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमवण्यापासून आपल्याला कुणीही वंचित करू शकणार नाही. त्याचबरोबर मित्रांनो, आता मार्केटिंगची चिंता आपली दूर व्हावी म्हणून आपण 36 जिल्ह्यांत 36 व्हॉट्सअप ग्रुप तयार केलेत. आपल्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जर आपणास सामील व्हायचं असेल तर मित्रांनो एकच काम करा, व्हॉट्सअप नंबर 8421826262 स्वतःचं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवा. तुम्हाला तुमच्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये मोफत सामील करून घेतल्या जाईल. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ की गावरान कोंबडीच्या लहान पिल्लांची चोच कापावी अथवा नाही याबद्दलचं हे विश्लेषण आपणास कसं वाटलं कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. व्हिडिओ या ठिकाणी आवडला असेल तर नक्की लाईक करा. काही समस्या कुक्कुटपालनाबद्दल असतील तर मित्रांनो कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून मी 100% सोल्युशन देत राहील. त्याचबरोबर मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त कुक्कुटपालक बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून लिंक शेअर करत चला, ज्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ जो आहे मित्रांनो तो आपल्या सामान्य कुक्कुटपालक बांधवांना मिळत राहील. त्याचबरोबर मित्रांनो, आपलं सबस्क्राईब करायचं राहिलं असेल तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला मी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो. मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांना एवढीच मी विनंती करतो की आपल्या सर्वांना मी आपलं मानले आणि आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत मी आपल्या सगळ्यांना आपलंच मानणार. आपण देखील मला आपल्या घरातील सदस्य या ठिकाणी मानत असाल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनल सबस्क्राईब करण्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूला दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्याच्या ऑप्शन टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला घंटीला टच करून ऑल नोटिफिकेशनला ऑन करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास सदैव मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांचे आवडत्या युट्यूब चॅनल Risingstar parbhaniवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.